पिंपळगाव स्मशानघाट परिसरात ट्रॅक्टरमध्ये रेती भरून चोरी करण्याच्या प्रयत्नात एक आरोपी आढळून आल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी सदर आरोपीवर आंधळगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यातील पिंपळगाव येथील महेश जिभकाटे, वय अठ्ठावीस वर्षे, हा दिनांक एकोणवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज गुरुवारला रात्री आठ वाजून पंधरा मिनिटांच्या दरम्यान मौजा पिंपळगाव स्मशानघाट नाल्यामधील रेती एका निळ्या रंगाच्या सोनालिका ट्रॅक्टर क्रमांक एम एच छत्तीस झेड सत्तावीस चौऱ्याऐंशी आणि विना नंबरची ट्रॉली त्यामध्ये रेती भरून चोरी करण्याचा प्रयत्न करताना मिळून आल्याने सरतर्फे फिर्यादी पोलीस हवालदार मते, पोलीस स्टेशन आंधळगाव यांच्या लेखी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन आंधळगाव येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार मते हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.